काय नाही नाही uddhav thackeray नको, मी हा बघा शर्ट काढला, बिनशर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
नमस्कार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यांच्या या भूमिकेवर uddhav thackeray यांनी काल खोचक शब्दात निशाणा साधला. या निवडणुकीत आपले कोण आणि परकं कोण हे दिसलं. काही लोकांनी तर uddhav thackeray नको म्हणून बिनशर्ट पाठिंबा दिला असा खोचक टोला uddhav thackeray यांनी राज ठाकरे यांना लगावला. यानंतर मनसे नेते sandeep deshpande यांनी uddhav thackeray यांना प्रतिउत्तर दिलं.
निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ uddhav thackeray नको म्हणून त्यांना बिनशर्ट पाठिंबा दिला.
हिरव्या मतांच्या जोरावर यश मिळाल्यामुळे काही लोक पानसट जोक मारत आहेत, पण येणाऱ्या निवडणुकीत मराठी माणूस यांची चड्डी पण शाबूत ठेवणार नाही अशा शब्दात देशपांडे यांनी ठाकरेंवर हल्लाबोल केला होता. मात्र आता नेटकऱ्यांनी sandeep deshpande यांचाच समाचार घेतलाय. ज्यांनी शर्ट काढून उघड बिनशर्ट पाठिंबा दिला त्यांनी दुसऱ्याच्या चड्डीवर बोलू नये. लोकसभेला तुम्ही बिनशर्ट पाठिंबा दिला, आता विधानसभेला चड्डी पण काढून पाठिंबा देणार आहात, त्यामुळे जनता तुमचे कपडे पण काढू शकत नाही. चट्टेरी पट्टेरी झेंडे घेऊन जन्माला आलेल्या पक्षानं हिरवा, निळा, पांढरा वगैरे गोष्टी करू नयेत. बेडकासारखं पावसाळ्यात डरावडराव चालू ठेवावं, मनोरंजन होतं त्यांनी. चुकीचं विश्लेषण, चुकीच्या भ्रमात राहू नका, यातून हाताला काहीच लागत नाही, फक्त स्वतःचं समाधान होतं. तुमच्याकडे पाच वर्ष वेळ होता, कोणतंही मोठं आंदोलन झालं नाही तुमच्याकडून. दिवस रात्र uddhav thackeray यांच्यावरच टीका केलात तर तुमचा पक्ष किंचितही वाढणार नाही, एवढं लक्षात ठेवा, अशा शब्दात नेटकऱ्यांनी sandeep deshpande यांचा समाचार घेतलाय.